एक लाख रुपये या मुलीला त्या ठिकाणी मिळतील. ही देखील योजना आज आपण आणलेली आहे.
लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची खबर आहे. लाडक्या बहिणीसाठी तीन खुशखबर आल्या. लाडक्या बहिणींना आठवा हप्ता तर आजच्या आजच मिळाला पाहिजेत. आज संध्याकाळपर्यंत आठवा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात पोहोचणार आहे. पण त्यासोबतच एका योजनेचे नऊ हजार आणि एका योजनेचे तब्बल एक लाख रुपये मिळणार आहे. एक लाख रुपये या मुलीला त्या ठिकाणी मिळतील. ही देखील योजना आज आपण आणलेली आहे. ज्या महिलांकडे रेशन कार्ड आहे त्या महिलांना नऊ हजार रुपये आणि ज्या महिलांना मुलगी आहे तर त्या मुलीकरता एक लाख रुपये देण्याचं वचन लाडके देवाभाऊ यांनी दिले. आठवा हप्ता सुरू करण्यात आला, ज्यांची माहिती आदी ठाकरे आदिती तटकरे यांनी दिली. मला आपल्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत आणि आजच्या त्या तीन चार दिवसाच्या आत या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोहोचेल ही आम्ही खबरदारी घे घेणार आहोत. फेब्रुवारी महिन्याचे नियोजनसुद्धा आम्ही या पद्धतीने करत आहोत. आठव्या हप्ता संदर्भात लगेच राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी बहिणीसाठी एक मोठी घोषणा करून टाकली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लाडक्या बहिणीसाठी खुशखबर, एकवीस रुपये लाडक्या बहिणींना आपण त्या ठिकाणी देणार आहोत. पण ते कधी देणार आहोत? त्यांनी सांगितलं की आता मार्चमध्ये जी मीटिंग होणार आहे त्यानंतर एकवीसशे रुपये तुम्हाला देणार आहोत. फेब्रुवारीचा आठवा हप्ता ज्याच्या वेळापत्रक तयार प्रशासनाकडून महिलांचे नावे देखील जाहीर. तुमचं जिल्ह्याचं नाव आणि तुमचं नाव या यादीत आहे का नाही एक वेळेस तपासून घ्या. मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी बहिणीला पंधराशे रुपये दिले, पण आता बाशीला म्हणजेच बहिणीला जर मुलगी असेल तर तिला एक लाख रुपये देण्याचा निर्णय घेतला. काय म्हणाले देवाभाऊ, लगेच ऐका की ज्या योजनेच्या अंतर्गत ज्या ठिकाणी जन्म जन्माला आल्यानंतर पाच हजार रुपये, त्यानंतर पहिल्या वर्गात गेली तर त्याला पाच हजार रुपये, सातव्या वर्गात गेली तर सात हजार रुपये, अकराव्या वर्गात गेली तर सात हजार रुपये, असं करता करता ती अठरा वर्षाची होईल तेव्हा एक लाख रुपये या मुलीला त्या ठिकाणी मिळतील. ही देखील योजना आज आपण आणलेली आहे. आता ज्या बहिणीला मुलगी आहे तर त्या बहिणीला एक लाख रुपये देण्याचं वचन तिचे मामा म्हणजे लाडके मुख्यमंत्री यांनी दिलं आहे. तर या मुलीला कशा पद्धतीने हे पैसे मिळतील, कोण या लाभार्थी पात्र आहे याची माहिती पुढे घेऊच. पण सगळ्यात मोठी आनंदाची बातमी, ज्या बहिणीकडे रेशन कार्ड आहे त्या बहिणीला तर पैसे मिळतीलच, पण त्या बहिणीतल्या घरातील प्रत्येक सदस्याला अठराशे रुपये मिळणार आहेत. म्हणजे एका वर्षाला तब्बल नऊ हजार रुपये जे आहे ते मिळणार आहे.
ज्यांची घोषणा स्वतः देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी केली आहे. आपण असा निर्णय केला की ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड आहेत त्यांनी देखील आपण त्या ठिकाणी प्रति व्यक्ती अठराशे रुपये म्हणजे एका कुटुंबाला नऊ हजार रुपये आपण त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला. लाडक्या बहिणीसाठी एकत्र तीन योजनांचे पैसे जमा होणार आहेत. सोबतच ज्या महिलांनी अजून जानेवारीचा हप्ता मिळालेला नाही त्यांच्यासाठी देखील एक मोठी खुशखबर स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. ज्यांना आता फेब्रुवारीचा हप्ता सुरू झाला आहे आणि अजूनही ज्या महिलांना जानेवारीचा हप्ता मिळालेला नाही त्यांच्यासाठी आज शेवटचा दिवस आहे. जानेवारीचा हप्ता न मिळालेल्या महिलांनी काय करायचं आहे की ज्यामुळे बारा तासाच्या आत हे पैसे त्यांच्या खात्यात जमा होतील, हे व्हिडिओच्या शेवटी आम्ही सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कृपया सोडू नका. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज आपण लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्त्याचा वेळापत्रक नऊ हजार रुपये कोणत्या महिलांना मिळणार आणि लाडकी बहीण योजनेला जर मुलगी असेल म्हणजे ज्या बहिणीला मुलगी आहे तर त्या बहिणीला एक लाख रुपये कसे मिळणार, तर या संदर्भातली माहिती आज आपण देणार आहोत. कोणत्या महिलांना खरोखर आता आठव्या हप्ता संदर्भात एक मोठी अपडेट अजितदादांनी देखील दिलेली आहे. अजितदादा म्हणाले की कोणत्या महिलांना खरोखर पैसे मिळणार याची माहिती देखील अजितदादांनी दिलेली आहे. इथं माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत, कोणतरी चर्चा करते लाडक्या बहिणीचे पैसे बंद होणार, अजिबात बंद होणार नाही असे अजितदादा यांनी म्हटले आहे. ज्यांचं उत्पन्न दोन लाख चाळीस हजाराच्या आत, वीस हजार महिना त्यांच्या आत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना मिळणार. आता काही काहींचा ऊस जातो चारशे टना, आमचे तर दीड हजार रुपये काहींचा जातोय तर दोनशे टन तसं नाही. बाकी बहीण योजना आठवा हप्ता अर्जंट सुरू करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. म्हणजे अडीच लाखाच्या आत ज्यांचं उत्पन्न आहे त्या बहिणींना पैसे मिळणार आहे. त्यासोबतच ज्या महिलांना मुलगी आहे म्हणजे ज्या घरात मुलगी जन्मलेली आहे तर त्यांना एक लाख रुपये देण्याचं वचन हे राज्य सरकारनेच म्हणजेच देवेंद्र फडणवीस लाडके मुख्यमंत्री यांनी दिलेली आहे. तर पैसे जे असणार आहे तर ते टप्प्याटप्प्याने तुम्हाला मिळणार आहे, वेगवेगळ्या स्वरूपात हा लाभ मिळणार आहे. आता तुमची मुलगी जन्मलेली असू द्या, तुमची मुलगी पहिली, दुसरी, पाचवी, दहावी किंवा तुमच्या मुलीचं वय अठरा पूर्ण झालेलं असू द्या, कोणत्याही वयातली तुमची मुलगी असू द्या, तुम्हाला हे पैसे सरकारच्या माध्यमातून दिले जाणार आहे. आता या कशा पद्धतीने पैशाचं वाटप होईल ते एकदा समजून घेऊ. त्यानंतर रेशन कार्डवर नऊ हजार रुपये कशा पद्धतीने तुम्हाला मिळतील आणि आठव्या हप्त्याचं वेळापत्रक कशा पद्धतीने असणार आहे, कोणते जिल्हे आज घेतले घेतले जातील आणि कोणते जिल्हे हे जे आता सुट्टी आहे, उद्या सुट्टी आहे, उद्या म्हणजे परवा सुट्टी आहे, हो, उद्या सुट्टी आहे, उद्या रे रविवार आहे. त्यानंतर सोमवारी, मंगळवारी, बुधवारी म्हणजे दररोज कोणत्या ना कोणत्या जिल्ह्याचे टप्प्याटप्प्याने हे पैसे वाटप वाटप केले जातील. तुम्हाला आता सांगण्यात येणार आहे की आता पहा, ज्यावेळेस मुलगी जन्मणार आहे, मुलगी ज्यावेळेस जन्माला येईल तर त्यावेळेस तिच्या नावावर पाच हजार रुपये टाकण्यात येतील. त्यानंतर मुलगी पाचवी चौथीला ज्यावेळेस जाईल त्यावेळेस मुलगी चौथीला ज्यावेळेस जाईल त्यावेळेस तिच्या ॲडमिशनच्या वेळेस तिला चार हजार मिळणार. त्यानंतर मुलगी पाचवीला गेली की तिला पाच हजार रुपये मिळणार आहे. सहावीला गेले की सहा हजार रुपये आणि अकरावीमध्ये गेल्यावर तिला आठ हजार मिळणार आहे. असं करता करता मुली मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर मुलीला एक लाख रुपयापेक्षा जास्त पैसे देण्याचा निर्णय फडणवीस सरकारने घेतलेला आहे. तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागतील, कसा कसा फॉर्म भरायचा हे सविस्तर माहिती तुम्हाला देणार आहेत. त्याच्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच कमेंट करा की तुम्हाला जानेवारीचा हप्ता भेटला किंवा नाही. भेटला असेल तर हो म्हणा, नसेल भेटला तर नाही म्हणा. आता लक्षात घ्या की ही जी योजना आहे मुख्यमंत्री लेक लाडकी योजना, तर ही योजना जी आहे तर हिचा फॉर्म तुम्ही भरू शकता. या फॉर्ममध्ये मुलीचा जन्माचा दाखला, मुलीचा आधार कार्ड, त्यानंतर वडिलांचं जे आहे पासबुक, त्यानंतर वडिलांचं पॅन कार्ड, वडिलांचा आधार कार्ड, मत मतदान कार्ड, तर या गोष्टी लागतात. आणि ह्या गोष्टी सर्व डॉक्युमेंट जमा करून तुम्हाला मुख्यमंत्री लेक लाडकी योजनेचा फॉर्म भरायचा आहे. तो फॉर्म तुम्ही भरल्यानंतर तिथे जे तुमचं खातं देणार आहे, कुठल्याही बँकेचं तुम्ही खातं देताल तर त्याची आधार के वाय सी होणं आवश्यक आहे. तर के वाय सी असेल तर अर्जंट तातडीने हे पैसे त्या ठिकाणी जमा होत असतात. तर हे पैसे टप्प्याटप्प्याने येत असतात. त्यामुळे तुम्ही अर्जंटमध्ये जे आहे याचा फॉर्म भरून घ्या. मुख्यमंत्री लेक लाडकी योजनेचा फॉर्म तुम्ही जो आहे तर तो भरायचा आहे. नऊ हजार कशा पद्धतीने मिळणार तर आता पहा, ज्या महिला शेतकरी आहेत किंवा ज्या महिलांचे पती शेतकरी आहेत किंवा ज्या महिलांच्या नावे शेती आहेत तर त्यांना पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळत आहे. तर अशा महिलांना राज्य सरकारने, म्हणजे राज्य सरकार आहे आपलं फडणवीस सरकार, तर त्या सरकारने काय केलं की अतिरिक्त अजूनही लाभ देण्यात, म्हणजे तुमचं केसरी कार्ड असू द्या किंवा पिवळं कार्ड असू द्या किंवा पांढरे कार्ड असू द्या, कोणत्याही कलरचं रेशन कार्ड असू द्या, तुम्हाला अठराशे रुपये त्या ठिकाणी देण्याचा निर्णय हा राज्य शासनाने घेतलेला आहे. आता हे अठराशे रुपये प्रत्येक कुटुंबास, प्रत्येक व्यक्तीला मिळणार आहे, पण एका वर्षाला नऊ हजार रुपयाचे लिमिट असणार आहे. आठव्या हप्त्याविषयी एक अपडेट महत्त्वपूर्ण आलेली आहे. आठवा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे. कोणत्या जिल्ह्यात आज पैसे येतील त्याविषयी माहिती घेऊया. पण ज्या महिलांना अजूनही जानेवारीचा हप्ता आला नाही, जानेवारीचा हप्ता ज्या महिला प्रतीक्षा करत आहे, वाट पाहत आहे, अशा महिलांना काय करायचं आहे? ज्यांना डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही, काही महिला अशा आहेत ज्यांना ऑक्टोबर नोव्हेंबर पैसे मिळाले नाहीत, काही जून जुलैचे पैसे मिळाले नाही तर प्रॉब्लेम कुठं झाला आहे आता कमेंट करा. तुम्हाला किती पैसे मिळाले आहे आतापर्यंत, कोणत्या जिल्ह्यात जिल्ह्यातून बोलत आहात हे मला नक्की कळवा. सगळ्याच्या सगळे पैसे मिळाले नसतील तर तुम्ही एक काम अर्जंटमध्ये करायचं आहे, तुमचे फॉर्म चेक करायचं आहे. तुमचा फॉर्म पेंडिंगमध्ये आहे का, तुमचा फॉर्म इन रिव्ह्यू आहे का, तुमचा फॉर्म जो आहे तो मंजूर झालेला आहे का, कमेंट करा. तो मंजूर झालेला नसेल तर मग अजून एक गोष्ट चेक करायची आहे, ती गोष्ट म्हणजे तुमचं आधार कार्डला बँक खातं लिंक आहे का. जर ते नसेल तर प्रॉब्लेम होऊ शकतो. तुम्ही यू आय डीच्या वेबसाईटला जाऊन तिथे तुमचा आधार नंबर टाकून तुमचा आधार लिंकिंग चेक करू शकता. किंवा ते जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही तुमचं बँक पासबुक आणि आधार कार्ड घेऊन तुमच्या बँकमध्ये जाऊन भेटा आणि त्यांच्याशी चर्चा करून त्यांना म्हणा की आमचा आधार कार्ड लिंक आहे का, ते देखील तुम्हाला सांगतील. हा एक गोष्ट झाली. तर दुसरी गोष्ट, ज्यांना डिसेंबरपर्यंत हप्ते मिळाले आणि जानेवारीचा हप्ता मिळाला नाही त्यांच्यासाठी काय आहे की त्यांनी काय चेक करा की त्यांचं जे आधार लिंकिंग आहे ते जुनं आहे का. बऱ्याचशा महिलाचं असं आहे की आधार लिंकिंग दोन हजार अठराचं आहे, दोन हजार सतराचं आहे, तर आता थोडंसं ला चालणार आहे का. ज्या लेटेस्टमधलं आधार लिंकिंग करा. आठव्या हप्त्याची तयारी पूर्ण झालेली आहे. मागच्या महिन्यामध्ये जानेवारीमध्ये बाल महिला व बाल विकास कल्याण मंत्री जे आहे त्यांनी म्हणाले होते की इथून पुढे उशीर होणार नाही, तुम्हाला इथून सुरुवातीलाच म्हणजे महिन्याच्या सुरुवातीस तुम्हाला दोन चार तारखेच्या आत पैसे मिळणार आहेत. त्यामुळे आता काळजी करायची गरज नाही आहे. आज रात्री आठ वाजेपर्यंत जानेवारीचा हप्ता प्रत्येक महिन्याच्या खात्यात जाणार आहे. अशाच नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला एक नवीन अपडेटमध्ये भेटू. जय हिंद.